जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, मी दिनकर गरुड the eagles I या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्यासमोर आलो आहे. अर्थातच मराठा आरक्षणाच्या कुणबीकरणाचा झालेला विजय आणि त्या विजयाच्या पाऊल खुणा घेऊन. बांधवांनो, आपण एक गोष्ट बघतो की आझाद मैदानावर कोटी कोटीच्या संख्येने गेलेले मराठे आणि जरांगे पाटलांनी यांनी दिलेली आर्तहाक आणि त्या आर्तहाकेला लोकांनी दिलेला प्रतिसाद, जेवढ्या मोठ्या संख्येने आले तेवढ्याच मोठ्या संख्येनं जेव्हा जरांगे पाटलांनी सांगितलं 9पर्यंत आपल्याला मुंबई खाली करायचे, ते तमाम मराठे एका हाकेवरती परत गेले. म्हणजे मराठ्यांचं परमोच्च शिखर, मराठ्यांचं परमोच्च नेतृत्व, तमाम कुणबी मराठ्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायला हरकत नाही असे जरांगे पाटील. आणि लाख मेले तरी चालतील, मात्र लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे, ही शिवशंभो चरित्रातून पुढं आलेली गोष्ट. असे अनेक निष्ठावंत मावळे, त्यापैकीच एक मावळा आपला, ज्याचा एक व्हिडिओ फार व्हायरल होतो आहे. तो व्हिडिओ म्हणजे CSTच्या समोर 40 फूट उंच असलेला लाईटचा खंबा आणि त्या खांब्यावरती छत्रपती शिवरायांचं भगवा निशाण फडकवणारं हे मराठ्यांचं हिंदुत्व आणि त्याचं लाखो कोटी लोकांनी ते व्हिडिओ बघितलं आहे. कोण आहे हा मावळा? तर बांधवांनो, यूट्यूबच्या माध्यमातून ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे की त्या आपल्या मावळ्याचं नाव आहे सूरज मांजरे. त्या मावळ्यासाठी माझा प्रसिद्ध असलेला एक शेर आपण म्हणू इच्छितो. शेर कभी बिकते नहीं है कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकते नहीं है कुत्तों के बाजार में, और बिकने वाले टिकते नहीं मेरे शिवबा के दरबार में, और बिकने वाले टिकेंगे भी नहीं मेरे जरांगे पाटील के दरबार में. या मावळ्याचं नाव आहे सूरज मांजरे. हा बार्शीचा असलेला पट्ट्या, हा बार्शीचा असलेला मावळा. कारण उपजतच ज्या मराठ्यामध्ये जन्मजात अभिजात हे जे गुण आहेत शौर्य पराक्रमाचे, हे गुण आपल्याला त्या ठिकाणी दिसले. गोष्टही तशीच आहे साहजिक बांधवांनो. फार एक शोकांतिका आहे की 1818 नंतर या इंग्रजांनी खुद्द पेशव्यांच्या हाताने शनिवार वाड्यावर युनियन जॅक त्यांचा फडकवला आणि पेशवे पुढे चालून गेले पुढे विठोरला. परंतु इथे मराठ्यांचं अगदी रक्तमासानं कमवलेलं स्वराज्य अलगद इंग्रजांच्या स्वाधीन केलं आणि पुढे मात्र इंग्रजांनी आपल्याकडील राजे महाराजे किंवा पाटील देशमुख असे वतनदार असणाऱ्यांकडे मराठ्यांकडील तलवारी काढून घेतल्या, जप्त केल्या आणि तेव्हापासून एक प्रकारे मराठ्यांच्या शौर्याला गंज चढल्यासारखं झालं होतं. परंतु हा गंज कुठेतरी निघणं गरजेचं होतं. तो गंज काढण्याचं काम केलेलं आहे जरांगे पाटील यांनी. आणि मागच्या 30 वर्ष झालं हे काम संभाजी ब्रिगेड तसंच मराठा सेवा संघाच्या माध्यमातून होतं, परंतु याचं परमोच्च शिखर केलं जरांगे पाटलांनी. हा मावळा मराठ्यांचं पराक्रमाचं शौर्याचं प्रतीक हा झेंडा लावताना एक त्याला प्रश्न केला एका पत्रकारानं की बा असं का तुमच्या मनात का आलं की ते आपण आपला भगवा ध्वज या CSTच्या इथे या 40 फूट खांब्यावरती लावावा. त्यानं मग मुलाखत देताना सांगितलं की इथे आल्याच्यानंतर मुंबईमध्ये आम्ही बसलो होतो आणि आम्हाला अक्षरशः पहिले 1-2 दिवस अन्न पाण्यापासून वंचित राहावं लागलं, कारण आजूबाजूची तमाम दुकाने बंद होती. जसा प्रकारे की सरकार पुरस्कृत हा अघोषित एक डाव षडयंत्र टाकलेलं होतं की मराठ्यांना उपाशी इथे पानिपतसारखं तडफडत ठेवायचं आणि मराठे परत जातील, परंतु परत जाणारे ते मराठे नव्हेत. तर बांधवाच्या त्या आपला जो सूरज मांजरे यांच्या मनात आलं की आज आपण त्यांचे मित्र वगैरे चटणी भाकर खात असताना तिथे जे काही शिळी कुटकी असतील त्यांच्या मनात आलं बांधवाच्या आपल्या की आपण इथे आपल्या CSTच्या आजूबाजूला आणि ह्या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या समोर आपण बघतोय फक्त आणि फक्त मराठ्यांचीच गर्दी होती, तमाम भगवं वातावरण झालेलं होतं. इथं आपलं विजयाचं प्रतीक म्हणून मराठ्यांनी मुंबई जिंकली याचं प्रतीक म्हणून आपण काहीतरी करावं का, लगेच मावळा चढला. याच्याकडे झेंडा नव्हता, अक्षरशः भगवा झेंडा नसलेला. मग एक वाहन तिथून जात होतं, त्या वाहनावरचा आपण भगवा झेंडा काढला, बांधवांनी आपल्या मदत केली आणि हा भगवा झेंडा घेऊन हा जो सूरज मांजरे आहे तो चढायला लागला पोलवरती. आणि त्याचे जे मित्र कंपनी त्याला सांगत होते की इतक्या वर जाऊ नको, पडण्याची भीती आहे, अपंग होशील, आदू होशील, परंतु मराठ्यांच्या रक्तातली तेज आणि ऊब काय असते ही त्याने बोलून दाखवली. आणि त्यानं सांगितले की चढताना अगदी तानाजी मालुसरे यांचा पराक्रम माझ्या डोळ्यासमोर येत होता, कोंढाण्यावरचा वगैरे वगैरे. अरे काय भावना, काय अंगावरती शहारे उभे करणारं. आणि 40 फुटावर तो गेला, लोकांना वाटत होतं अर्ध्यामध्ये बांधेल, तो 40 फुटावरती गेला. तिथे गेल्याच्या नंतर वर झेंडा गेला, पण जाताना दोरी घेऊन गेला नाही. मग काय केलं असेल या मावळ्याने, आपल्या अंगातलं शर्ट काढलं, आपल्या अंगातलं शर्ट काढून ते शर्ट बांधलं, तरी पण झेंडा व्यवस्थित होत नव्हता. मग याने या मावळ्यानं आपल्या बनेल काढली, या बनेल करकचटून बांधली आणि बांधून पुन्हा तिथेच सलामी दिली भगव्याला. तर मराठ्यामधली ऊब आणि तेज जागा करण्याचं हे प्रतीक अवघ्या हिंदुस्थानानं पाहिलं. आणि काय भावना होती त्यावेळेस, असं विचार असा म्हणतो की भगवा पताका माझ्या शिवरायांचं आणि तेच आमचं तेज जरांगे पाटलांनी जागत केलं, त्याला आम्ही सलाम. आणि मुंबईवरती आमचा हा विजयाचं हे निशाण. आणि त्याची एक विनंती आहे त्याची आणि गावकऱ्यांची की प्रशासन आणि शासन यांनी तो परमनंट आता तो झेंडा तिथे लावलेला असावा, कायमचा असावा, कारण ते मराठ्यांच्या तिथे आलेल्याचं प्रतीक आहे. जे कोणी येतील, ठीक आहे, शौर्याचं प्रतीक आहे, शौर्याचे प्रतीक बाजूला असायलाच पाहिजेत, परंतु मराठ्यांचा तो भगवा फलक हा पताका शेवटपर्यंत राहायला पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाची बाब आहे की तमाम मराठ्यांनी त्या मावळ्यासाठी अगदी लोक परेशान आहेत, काही जण त्याला पारितोषिक देण्याच्या तयारीत आहेत, परंतु त्यांना अंगावर शहारे येणारं उत्तर दिलं की आपल्याला जे काही हैदराबाद JRच्या माध्यमातून जे काही आपल्या मराठ्यांना सातारा गॅजेटच्या माध्यमातून भेटणार आहे तेच माझ्यासाठी बक्षीस आहे. सलाम अशा मावळ्यांना. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.